नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. गेले 3 दिवस झालं इंदापूर अर्बन बँकेच्या कर्जबाकीच्या थकीत कर्जाचं हप्ते पाडून मिळावं, तसंच त्या कर्जाचं पुनर्गठन करण्यात यावं किंवा ते वन टाइम सेटलमेंट करण्यासाठी बँक सहकार्य करत नव्हती. म्हणून इंदापूरचे शकीलभाई काजी हे सहकार आयुक्त यांच्या कार्यालयासमोर उपस्थित उपोषणाला बसले होते, बेमुदत उपोषणाला. त्याचा आजचा तिसरा दिवस आहे. त्यांना भेटण्यासाठी तसंच त्यांना मदत करण्यासाठी नरेंद्र मोदी युवा मंचाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वासुदेव
अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष,
राष्ट्रीय वरिष्ठ अध्यक्ष वासुदेव शर्मा हे या ठिकाणी आले. त्याचबरोबर त्यांचे सहकारी महाराष्ट्राचे अनुसूचित जाती जमातीचे अध्यक्ष जयशंकर तडाखे साहेब, तर
अनुसूचित
और एक और महिला विकास विभाग की
महिला
वैशाली गुरव,
महिला विकास आघाडीच्या वैशाली गुरव त्यांनी शकीलभाई काजी यांच्यासाठी माननीय आयुक्त साहेब तावरे साहेब यांची भेट घेतली आणि त्यासोबत त्यांची चर्चा झाली. तर भाऊंना आपण विचारूया काय चर्चा झाली आणि त्यांच्या अडचणीचं कसं समाधान होईल, काय करता येईल त्याच्यामध्ये.
मी वासुदेव शर्मा, राष्ट्रीय वरिष्ठ उपाध्यक्ष भारत, माननीय नरेंद्र मोदी विचार मंच भारत. माझे सहकारी तडाखे भाऊ शंकर भाऊ तडाखे, म्हणजे तडाखे म्हणजे तडाखा हेच करतात. यांना मी बोललो की जेव्हा मंत्री महोदयांना भेटा, हे लगेच निघाले, मंत्री महोदयांना भेटले. यानंतर सहकार आयुक्तांना आम्ही वैशाली गुरव आणि बबिता शर्मा आणि शकील भाई, त्यांचे सहयोगी सर्व सहकार साहेबांना भेटलो. आम्ही त्यांना 2023च्या परिपत्रक दाखवले की बँक OTS करत नाही.
Indapur urban bank,
Indapur urban cooperative bank, सबसे नालायक माणूस, काय नाव?
Harshvardhan Patil.
Harshvardhan Patil. मी त्याला ओळखतो जेव्हा तो सहकार मंत्री होता आणि 400 कोटी खाल्ले होते कर्जमाफीमध्ये. याबाबत मी तक्रार केली होती सोनिया गांधींना, त्याला लगेच हटवण्यात आला. ठीक आहे, आमच्या पार्टीमध्ये घुसला, त्यानंतर तुतारीमध्ये घुसला, याच्या मला काही देणे घेणे नाही.
माझा एकच आहे की शकील काजी प्रामाणिकपणे सांगत आहे, OTS करून द्या. तुम्ही OTS का करत नाही? OTSचे पत्र अनिल कटके साहेबांनी दिले तरीही OTS करत नाही. तो बँक लिहून देतात शकील काजी मुसलमान आहे त्यामुळे OTS करणार नाही. ही चुकीची बाब आहे. यावर मी माननीय श्री दीपक तावरे साहेब सहकार आयुक्त यांना भेटलो, आमच्या कमिटीत सर्व लोक भेटले व सांगितले याचा तोडगा काढा. ते बोले सहकार न्यायालयात जावा. आमका एक गरीब माणूस सहकार न्यायालय जाऊ शकत नाही, यासाठी काम करावे लागेल. तुम्ही हे नको सांगा इथे जावा तिथे जावा, तुम्ही काम करा. त्यावर त्यांनी बोलले की यांच्या पर्सनल ऑडिटद्वारा ऑडिट करवतो, जे 6% व्याज असेल ते OTS करून देतो, ते त्यांनी भरावा आणि कर्जमुक्त व्हावा. आणि याबद्दल मी माननीय दीपक तावरे साहेबांचं अभिनंदन करत आहे.
साधारण कधीपर्यंत होईल ते?
आज होणार आहे. आज दिनांक 28 1
28 आहे.
28
25 रोजी आज शकील काजी साहेबांना पत्र मिळणार आहे. जोपर्यंत तो पत्र मिळत नाही तोपर्यंत सत्याग्रह थांबविणार नाही अशी ठाम भूमिका आहे. जर आज यांना पत्र मिळाला नाही तर शुक्रवारी डायरेक्ट बाबासाहेब पाटील सहकार मंत्री आणि देवाभाऊ देवेंद्र फडणवीस साहेबांना भेट नक्की घेणार आणि याबद्दल मी नक्की सांगणार, एक गरीब माणूसला वाचवा.
दुसरं एक असं की बँकेने आतापर्यंत OTS करून दिलं नाही, त्याचबरोबर बँकेनं अधिकचं व्याजदर लावलं आणि खातेदाराला त्रास देण्याच्या हेतूनेच त्यांनी हे सगळं केलेलं आहे. तर बँकेवरती काय कारवाई होऊ शकते का?
जेव्हा ऑडिट लागतो खातेवर तेव्हा लक्षात येत की एवढे लाख रुपये या खात्यामध्ये बँकेने काढले, तर आम्ही बोलणार की सर्व खात्यांवर ऑडिट लावा और बँकेवर प्रशासक पाठवा, मतलब प्रशासक नियुक्ती करावा.
प्रशासक बँकेवरती नेमू शकतो,
नियुक्ती करू शकतात. सहकार आयुक्तांच्या पावर आहे, ते ऑडिट बघून नियुक्ती करू शकतात आणि बँकवर प्रशासक नियुक्त करून जे कर्जदार अडचणीत आले आहे त्यांच्या नक्की न्याय मिळेल असा मी आशा करतो.
तर हे होते आपल्या बरोबर वासुदेव शर्मा. त्याचबरोबर आपल्यासोबत जयशंकर तडाखे साहेब देखील आहेत, शंकर भाऊ. तर त्यांनी देखील आयुक्त साहेबांची भेट घेतली, त्यांचं देखील ऐकू. शकीलभाई काजी यांना त्यांनी देखील काय सहकार्य केलेलं.
आज या ठिकाणी शकीलभाई काजी आणि त्यांचं कुटुंब उपोषणासाठी बसलेलं आहे, आंदोलन करीत आहे, परंतु त्याची अद्यापपर्यंत कुणी दखल घेतली नाही. आमचे नेते माननीय वासुदेवजी शर्मा साहेब यांच्या आदेशावरून मी आज विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांना भेटून शकीलभाई काजी यांची कैफियत त्यांच्या समोर मांडली. त्यांनी या गंभीर घटनेची दखल घेतली आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की याबाबत मी गांभीर्याने ऑडिट स्पेशल लावणार आहे ते आपल्या इंदापूरच्या बँकेच्या मोठ्या राजेशाही बँकेवर.
इंदापूर
तर जे भ्रष्टाचारी आणि अशा प्रकारचे जनता मालक असताना त्यांना त्रास देण्याचं, खातेदारांची पिळवणूक करण्याचं काम करणाऱ्या ज्या बँका आहेत, या बँकांनी जर समजा आताच आमच्या नेत्यांनी सांगितलेलं आहे, जर ऐकलं नाही तर शेवटी आम्हाला कायदा भीमाचा आणि दांडपट्टा लहुजीचा बाहेर काढून यांना त्यांचा सबक शिकवला जाईल. या आंदोलनात आम्ही सर्वजण सक्रिय आहोतच आणि यापुढे जर त्या शकीलभाई काजी आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून आमचा पवित्रा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
आवाज साहेबांच्या आपण दाखवत आहे. त्याचे कारण आहे शकील काजी. शकील काजी 4 वर्षपासून लढत आहे. एक केसमध्ये जिंकले, दोन अजून केस चालू आहे, पण त्यांची मिलकत जप्त करण्याचा इंदापूर अर्बन बँकेचा प्लान होता, तो प्लान आज फिसकला. त्याचे कारण आहे सहकार श्री दीपक तावरे यांना आपण सर्व जाऊन भेटले. यामध्ये शंकरभाऊ तळाके, वैशाली गुरु, मी स्वतः वासुदेव शर्मा आणि अन्य पदाधिकारी व शकील काजी दोन लहान लहान पोरे ज्यांनी या सत्याग्रहामध्ये भाग घेतलेला आहे, या सर्वांचे अभिनंदन आहे आणि श्री दीपक तावरे साहेबांचे अभिनंदन आहे आणि आमचे मीडिया प्रभारी त्यांचे अभिनंदन आहे, ज्यांनी चांगले व्हिडिओ बनवून आमच्याकडे पाठवले. त्यावर आम्ही सहकार आयुक्तांनी भेट आणले, त्यावरील मेसेज केले, त्यावर आज बोलवले. बोलवले झाल्यानंतर महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 2060 कलम 83(3) अन्वये यांचे खात्याची चौकशी होणार. यांनी जेवढे पैसे भरले तेवढे पैसे आणि 6% व्याज किती होत आहे ते आता बँक काढणार नाही. सहकार आयुक्त साहेबांचे लेखा परीक्षक आठवडी कांबळे साहेब काढणार आहे. त्या कांबळे साहेबने नियुक्ती माननीय सहकार आयुक्त श्री दीपक तावरे साहेब यांनी केलेली आहे. आपण पुन्हा माननीय श्री दीपक तावरे सहकार आयुक्तांचा अभिनंदन करूया. धन्यवाद.